सगळ्यांना माहीत असेल शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे 40 आमदार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे असं काय म्हणतो कारण आधी ती शिवसेना होती, त्यांचे 40 आमदार हे Eknath Shinde घेऊन गेले काय, आणि त्याच्यानंतर मग वेगळी शिवसेना झाली आणि मग त्यांना BJPने सपोर्ट केल्याच्या नंतर या सगळ्या शिवसेना ही पूर्ण त्यांना मिळाली. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं महाराष्ट्रात किंवा देशात सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या गोष्टी झाल्याच्यानंतर प्रत्येकाच्या मनात, माझ्या मनात एक प्रश्न आत्ता कदाचित तुमच्या मनात येऊ शकतो, तो म्हणजे आमदार गेले मग आता नगरसेवकांचं काय? कारण आता येते महानगरपालिकेची निवडणूक आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर आमदार जाऊ शकतात तर मग नगरसेवकही जाऊ शकतात. कारण आपण जर का पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडे म्हणजेच जुन्या शिवसेनेकडे भरपूर म्हणजे बोलतात ना भरपूर वर्ष झालं ही महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका हातामध्ये, आणि ह्या मुंबई महानगरपालिकेवर BJPचा डोळा हा 100% असणार आणि आहेच बऱ्याच वर्षापासून आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आत्ताची ही निवडणूक वेगळी आहे. आता जर का 40 आमदार जर का इथे जाऊ शकतात Eknath शिंदेकडे, तर मग 40 नगरसेवक म्हणजे जास्तच कदाचित हे का नाही येऊ शकत? ह्या सगळ्या गोष्टींवर आता पुढे तुमच्याशी बोलाय, पण त्याआधी मित्रांनो मी तुम्हाला थोडं थांबवतो आणि गोष्ट एक सांगतो. मित्रांनो, जर का तुम्ही एक मराठी उद्योगपती असाल, एखादा उद्योग सुरू केलेला असाल, तर मला त्या उद्योगाची बोलतात ना काही माहिती द्या, मी त्याची मोफत जाहिरात माझ्या या यूट्यूब चॅनलद्वारे करणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे आपल्या इंस्टाग्राम चॅनलवर मराठी बोलूच्या. मी तुम्हाला खाली इंस्टाग्राम चॅनलचं हे देतो, नाव देतो, तर तिकडे तुम्ही जाऊन मला मेसेज करा, म्हणजेच DM करा आणि त्याच्यानंतर तुमची जी माहिती असेल ते मी या व्हिडिओद्वारे प्रत्येक वेळेला पुढे सांगत जाईल. आणि कारण माझा मोटिव्ह हाच आहे त्याच्यामागे की मराठी उद्योग जर का उद्योगपती सुरू करतोय तर त्याची जाहिरात मोफत करणं हे मला आता पुढे याच्यापुढे सुरू करायचं आहे. त्यासाठी मला तुमचं सहकार्य पाहिजे. सहकार्य असं की मित्रांनो आपल्या या यूट्यूब चॅनलला मराठी लोकांपर्यंत पोहोचवा आणि मराठी तुम्ही असाल, पहिल्यांदा चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपलं चॅनल मोठं होईल आणि मग मराठी लोकांची मोफत बोलतात ना ॲड ते आपण करू शकतो. आणि मला असं वाटतं पहिला यूट्यूबर असेल मी जे मोफत ॲड करण्याचं ध्येय धोरण हाती घेतलेलं आहे फक्त मराठी लोकांसाठी. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं 40 आमदार जर का जाऊ शकतात तर काही नगरसेवक का नाही जाऊ शकत, कारण आता येते महानगरपालिकेची निवडणूक. लक्षात घ्या गोष्ट की आता सध्या असं झालं आहे की Eknath Shinde यांचं आणि BJP यांचं देखील अंतर्गत जे आहे ना काही गोष्टी गणित फिस बोलतात ना बिघडत आहेत. तर त्या अनुषंगाने जर का राजसाहेब ठाकरे म्हणजेच मनसे जर का BJP सोबत Mahayuti मध्ये गेली आणि जर का Eknath शिंदेची शिवसेना जी आहे ती बाहेर आली तर मला असं वाटतं हे जे उद्धव साहेबांचे नगरसेवक आहेत ते कदाचित मनसेत येऊ शकतात. आणि मनसेत का येऊ शकतात, कारण त्यांना जागा मिळण्यासाठी. आता ही गोष्ट नीट लक्षात घ्या, कदाचित काही गोष्टी काही होऊ शकतं, काय सांगता येत नाही. Eknath Shinde बाहेर नाही जरी गेले तरीही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातील जे नगरसेवक आहेत ते कदाचित Mahayuti मध्ये येऊ शकतात. ह्या गोष्टी घडू शकतात, कारण ह्या गोष्टी आपण पाहिलं तर मागे झालेल्या आहेत आणि ह्या गोष्टी बाहेर आमदार पडू शकतात, नगरसेवक का नाही पडू शकत ते ह्याच्यामागे मला असं वाटतं कुठेतरी, कारण विचार प्रत्येकजण बोलतात ना, निवडणूक ही झाल्याच्या नंतर निवडणूक ही कशीही होऊ शकते. काही लोक निवडून आलेत नगरसेवक, त्यांच्या मागे हिंदुत्वाची भूमिका असणारे सगळे मतदार होते. तर कदाचित आता ही जी भूमिका झाली आहे काँग्रेसची बरोबर जाण्याची, तर ती कदाचित पटणार नाही. तर त्यामुळे नगरसेवक कधीही स्टँड घेऊ शकतात. आता जर का आपण बातमी पाहिली असेल काल परवाची, तर 5 नगरसेवक यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या की त्यांनी 5 नगरसेवकांनी आपल्या या Mahayuti मध्येच म्हणजे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि भाजपमध्ये प्रवेश करतात त्यांनी सांगितलं खरी शिवसेना जर कोणाची असेल तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना सोडून बीजेपीमध्ये आल्याच्या नंतरही त्यांचं स्टेटमेंट असंच आहे. पण त्यांच्या मित्रपक्ष जे Eknath Shinde आहे त्यांची शिवसेना आहे ती शिवसेना खरी नसून ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना खरी, असं स्टेटमेंट मला असं वाटतं बीजेपीमध्ये येऊन देखील हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे नगरसेवक होते त्यांनी दिलेलं आहे. तर याच्यावर कुठेतरी असं वाटतं की काय नक्की गोष्ट होते, हे एकनाथ शिंदेवर अजूनही नाराज आहेत की भाजप देखील एकनाथ शिंदेवर नाराज झाले म्हणून कदाचित हे कार्यकर्ते भाजपचे जे आहेत ते आता एकनाथ शिंदेवर टीका करतायत. कदाचित पुढे असंही होऊ शकतं एकनाथ शिंदेचे कार्यकर्तेही भाजपवर टीका करू शकतात, कारण एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आता मनसेवर टीका करायला लागलेले आहेत. का? कारण कदाचित त्यांना असं वाटते मनसे आणि भाजप म्हणजे मनसे आता Mahayuti मध्ये येऊ शकते. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणं गरजेचं आहे मित्रांनो. मध्यंतरी जर का आपण पाहिलं असेल तर आपले devendra fadnavis यांची मुलाखत यांनी घेतली होती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, आणि त्याच्यानंतर ती मुलाखत घेतल्याच्या नंतर असं कुठेतरी वाटलं होतं की आता उद्धव साहेब आणि मग आपले हे फडणवीस साहेब म्हणजेच भाजप आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही एकत्र येईल का, आणि परत कदाचित उद्धव साहेबांनी बोलतात ना काहीतरी पुढचं पाऊल उचललंय का की परत Mahayuti त जाणार, ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी प्रश्नचिन्ह होते. पण ते आता कुठे बोलतात ना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवर आपला प्रश्न सगळे क्लिअर होतील, कोण कोणाबरोबर असेल, कोण कोणाबरोबर नसेल, कोण कुठे असेल, ह्या सगळ्या गोष्टी कळतीलच. पण त्यात राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे पक्षाची भूमिका देखील तेवढीच बोलतात ना की लोकांना पाहणारे असणारे काय नक्की भूमिका असणार आहे, कोण नक्की कोणासोबत निवडणूक लढवणार आहे हा अजून अद्यापही कळलेला नाही. बोलतात राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कोण कोणाबरोबर निवडणूक लढवेल आणि किती कोणाचे नगरसेवक कुठल्या पक्षात जातील, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुर्तास सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.